शरद मोहोळ याची 5 जानेवारीला भर दिवसा गोळ्या झाडून हत्या करण्यात आली. या प्रकरणी आता प्रमुख आरोपी साहिल उर्फ मुन्ना पोळेकर, त्याचप्रमाणे नामदेव कानगुडे यांच्यासह 8 जणांना अटक करण्यात आली आहे. त्यात आता 2 वकिलांचा देखील समावेश होता. दरम्यान हत्या करण्याआधी 3 आठवड्यांपूर्वी आरोपींनी आणखी एकावर गोळीबार केला होता, अशी माहिती आता समोर येत आहे. पाहुयात या संदर्भातील एक स्पेशल रिपोर्ट. शरद मोहोळची हत्या करण्यासाठी मदत करायला नकार देणाऱ्यावर आरोपींनी गोळीबार केला होता. या प्रकरणात पोलिसांनी खून करण्यासाठी मदत न केल्यामुळे गोळीबार करून जीवे मारण्याचा प्रयत्न केल्याप्रकरणी आता मुन्ना पोळेकरवर आणखी एक गुन्हा दाखल केला आहे. एवढंच नाही तर पिस्तूलसाठी आर्थिक रसद पुरवणाऱ्या तिघांनाही अटक करण्यात आली आहे. आता pune पोलिसांचा तपास हा मास्टर माइंडच्या दिशेने सुरू आहे. भुगाव परिसरात करण्यात आलेल्या या गोळीबार प्रकरणी आता बंड गार्डन पोलिसांत देखील गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत मिळालेली माहिती अशी की नामदेव कानगुडे आणि मुन्ना पोळेकर या दोघांनी शरद मोहोळच्या हत्येसाठी एकाला बोलावून घेतले होते. अजय सुतार असं त्याचं नाव असून तो 17 डिसेंबर रोजी नामदेव कानगुडेला भेटला. भुगाव इथे त्याला शरद मोहोळची हत्या करणार असं सांगण्यात आलं, त्यासाठी तू मदत कर असं देखील सांगितलं, पण अजय सुतारने यासाठी नकार दिला. अजय सुतारने नकार दिल्याने त्यावेळी आरोपींसोबत त्याचा वाद देखील झाला. त्यावेळी अजयने तिथून पळून जाण्याचा प्रयत्न केला, तेव्हा आरोपी साहिल पोळेकर याने गोळीबार देखील केला. 2 गोळ्या पोळेकरने अजयवर झाडल्या, त्यापैकी एक गोळी ही अजयच्या पायाला लागली. गोळीबार केल्यानंतर जखमी झालेल्या अजय सुतारला आरोपींनीच रुग्णालयात नेलं. त्यानंतर याबाबत कुठेही वाच्यता केल्यास जीवे मारण्याची देखील धमकी दिली. धमकी दिल्याने अजयने या गोळीबाराबद्दल कुणालाही सांगितले नाही, अशी माहिती आता समोर आली आहे.